वाघोलीचे उपसरपंच तथा पुणे महानगरपालिका स्वीकृत सदस्य शांताराम कटके यांनी शिरूर-हवेली विधानसभा मतदारसंघातील पत्रकारांसोबत बोलताना सांगितलंय की शिरूर हवेलीच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध असून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वेसर्वा अजितदादा पवार यांनी संधी दिल्यास शिरूर-हवेली विधानसभा निवडणूक लढविण्यासाठी तयार आहे. शिरूर-हवेली तालुक्यातील नागरिकांच्या गाठीभेटी घेऊन त्यांच्याशी चर्चा देखील सुरू आहे. पक्षवाढीसाठी प्रत्येक गावात अजितदादा यांच्या विचारांचे शिलेदार तयार केलेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या स्थापनेपासून मी राष्ट्रवादीशी एकनिष्ठ असून अजितदादांनी वेळोवेळी दिलेली जबाबदारी योग्यरित्या पार पडली आहे. महायुतीकडून शिरूर हवेलीची जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळाली आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं उमेदवारी दिल्यास आपण विधानसभा निवडणूक लढविण्यासाठी तयार आहोत. पत्रकार हे कुणाला मोठं करतील आणि कुणाला छोटं करतील हे सध्या सांगता येत नाही. राजकारण समाजकारण करत असताना पत्रकारांची साथ असणं खूप महत्त्वाचं आहे. त्या दृष्टीनं आज दोन्ही तालुक्यातील पत्रकारांची एकत्रित संवाद साधलाय. पत्रकारांकडून आम्ही राजकारण्यांना अनेक गोष्टी शिकायला मिळत असतात. पत्रकार हे एक आरसा असतात, तो आपल्याला योग्य असा मार्ग दाखवत असतो. त्यामुळे विधानसभा निवडणुकीच्या आधी पत्रकारांशी संवाद साधावा या दृष्टीनं आजही सुसंवाद बैठक घेण्यात आली होती. या बैठकीला मोठ्या प्रमाणात शिरूर हवेलीतील पत्रकारांनी चांगला प्रतिसाद दिला. यावेळी राष्ट्रवादीचे नेते शांताराम कटके, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उपाध्यक्ष सोमनाथ आव्हाळे यांच्यासह शिरूर-हवेली तालुक्यातील पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कळायचं असेल आणि ते कळण्यासाठी चांगला मार्ग कुठला आहे, तर कुणाचं बोट धरून चालायचं, तर आम्हाला पत्रकारिताचे ज्या विचारानं चालते, पत्रकारितेच्या ज्या विचाराने समाज एक सूत्रीपणानं कारभार पाहतो किंवा जे काय राज्यकर्ते असतील किंवा स्थानिक पदाधिकारी, स्थानिक कार्यकर्ते, स्थानिक कारभारी ज्या एका सुज्ञ विचाराच्या सपोर्टनं किंवा पाठिंब्यानं समाजामध्ये योगदान करत असतात, त्याच पत्रकारितेचा विचार जो आपल्या मनाशी रुजलेला आहे त्या पत्रकार बांधवांच्या बोटाला धरून आपल्याला समाजामध्ये काम करायचं, अशी एक माझी एक प्रांजळ इच्छा आहे. आणि तुमचं बोट मला धरून द्या अशी एक विनंती करायला मी या ठिकाणी सचिन आलेलो आहे. आणि मला वाटतंय की तुम्ही समाजासाठी झटणारी माणसं आहे, समाजाचा एक अविभाज्य घटक किंवा अविभाज्य कारभारी म्हटलं तरी हरकत नाही, की डोळ्यात तेल घालून प्रत्येक गोष्टीकडे नजर ठेवणारा एक शक्ती, ती शक्ती म्हणजे आपली पत्रकारिता आहे. आणि त्या पत्रकारिताचा एक ध्यास घेतलेली, भक्ती घेतलेली ही आपण सगळी मंडळी आहे. त्यामुळे तुमच्या माध्यमातून जे कार्य होईल ते खरोखर आपल्या समाजाच्या हिताचं होईल आणि त्या समाजाच्या हिताचं होत असताना वैयक्तिक आम्ही कार्यकर्त्या भूमिकेनं वैयक्तिक आमच्या सुद्धा हिताचं झाल्याशिवाय राहणार नाही. कारण समाजाचं हित केलं तेच आमचं हित आहे. हे ब्रीद आपण लहानपणापासून जे काही पाळत आलो किंवा जे अनुकरण करीत आलो त्यातच आपल्याला खरं सुख आहे. त्यामुळे ह्या सुखाची प्राप्ती होण्यासाठी आपल्याला समाजाभिमुख जे काही कामं करायचे आहेत त्यात आपलं जे काय आम्हाला छोटेफार खारीचा वाटा घ्यायचा आहे त्या खारीच्या वाट्यामध्ये तुम्हाला सगळ्यांचा आमच्यामध्ये सिंहाचा वाटा असावा अशी एक साधी विनंती. आणि तिला मोठी विनंती म्हटलं तरी माझ्यासाठी ती मोठी आहे, तुमच्यासाठी ती साधी आहे. कारण तुमच्याकडे सगळेच माणसं येतात, सगळ्याच प्रकारची, सगळ्या विचाराची, सगळ्या माध्यमाची, सगळ्या विभागाची आणि वेगवेगळ्या विषयांच्या अनुरूप असलेली सगळीच व्यक्ती आपल्याला भेटत असतात. त्यात मी कुठला तरी एखादा छोटासा भाग असू शकतो, परंतु छोटासा भाग असला तरी थोडा माझ्यावर आपली सर्वांची कृपा असू द्यावी.
प्रतिनिधी सुरेश वांढेकर, NTV news Marathi, Shirur.